अर्बन नक्षलाईट जशी संविधान दिंडी पर्यावरण वारी, अर्बन नक्षलाईट जशी संविधान दिंडी पर्यावरण वारी.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे सध्याचे राजकारणी यांना राजकारणातील कामं करण्यापेक्षा, गोरगरिबांचे कामं करण्यापेक्षा त्यांना आरोप प्रत्यारोप करण्यात व त्यासोबत खोटं नाटं बोलून किंवा त्या ठिकाणी असं काहीतरी वक्तव्य करायचं की जेणेकरून दोन समाजांमध्ये भांडणं लागतील किंवा त्यासोबत असं काहीतरी बोलायचं की त्याची न्यूज बनन, आपण चर्चेमध्ये येऊ, अशा प्रकारचे कामं ही लोकं करत असतात. आणि त्याचीच प्रचिती आता शिंदे गटाच्या, शिवसेना शिंदे गटाच्या आमदार असणाऱ्या डॉक्टर मनीषा कायंदे यांच्याकडून आली आहे. त्या ज्या आहेत मित्रांनो, एक तर थेट निवडणूक लढून त्या जिंकून आलेल्या नाहीत, तर त्या शिवसेनेच्या कोट्यातून ज्या विधान परिषदेवरती त्या नियुक्त झालेल्या आहेत. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी विधान भवनामध्ये काल परवापासून काही पावसाळी अधिवेशन चालू आहे, तर त्या अधिवेशनामध्ये त्यांना भाषण करायचं होतं किंवा त्या ठिकाणी त्यांची बोलण्याची वारी आली आणि त्यावेळेस त्यांची बोलण्याची बारी आली त्यावेळेस त्या ठिकाणी बोलत असताना त्या थेट म्हणाले की हे जे काही पंढरपूर या ठिकाणी जाण्यासाठी जी वारी निघते, विठ्ठलाच्या दर्शनासाठी जे काही लोक जातात त्यामध्ये आजकाल जे आहे संविधान दिंडी देखील एक निघते, संविधान वारी देखील निघते आणि संविधान घेऊन जाणारे लोक जे आहेत त्या ठिकाणी जाणारे संविधान घेऊन जाणारे लोक ही नक्षलवादी आहेत, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केला. थेट अर्बन नक्षलवादी म्हणत त्यांच्यावरती मोठा आरोप केलेला आहे. त्यामुळे सध्या राजकीय वातावरण मोठ्या प्रमाणात तापलेलं आहे आणि त्या नेमकं काय म्हणाल्या जेणेकरून त्यांना माफी मागायला लावत आहेत किंवा त्यांनी माफी मागावी अशी देखील त्या ठिकाणी काही लोकांकडून मागणी केली जात आहे. तर चला पाहूया त्या नेमकं काय म्हणाल्यात. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
त्यांना ते
सभापती महोदया, धन्यवाद.
आदेश
अतिशय गंभीर आणि महत्वाची पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मी या ठिकाणी मांडत आहे.
पंढरपूर पंढरपूर
आपल्याला माहिती आहे की जगप्रसिद्ध अशी पंढरपूरची वारी सुरू आहे.
झाले, चालू झाले असेल, झाले असेल रेकॉर्डिंग बघ.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकऱ्यांचा समावेश असलेली पंढरपूरची आषाढी वारी सध्या सुरू आहे.
याला उत्तर येईल ना पॉईंट कोणाचं? मॅडम
गोरगरिबांचे देवस्थान असलेले, विठुरायांवर श्रद्धा असलेले लाखो वारकरी या वारीत सहभागी होत असतात.
शिंदे साहेब आहेत आहेत
या वैष्णवांच्या मेळाव्यात अनेक दिवसांपासून देवाला न मानणारे नास्तिक संघटना यांचा शिरकाव झालेला आहे आणि अतिशय गंभीर बाब आहे.
उत्तर येईल ना त्याचा?
म्हणजे वेगवेगळ्या नावाखाली हे अर्बन नक्षलाईट जशी संविधान दिंडी पर्यावरण वारी या नावाखाली किंवा लोकायत या नावाखाली हे लोकांचा ठिकठिकाणी वारीमध्ये जाऊन काहीतरी पथनाट्य करतात किंवा काहीतरी भाषणं देतात आणि लोकांचा बुद्धिभेद करण्याचा हे प्रयत्न करतात.
मोदी रेंज पण नाही पकडत.
आपल्याला माहित आहे की महाराष्ट्र राज्य येत्या अधिवेशनात महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक आणणार आहे आणि हे विधेयक देखील या अशा गोष्टींना अटकाव करण्यासाठीच आहे. तर हे गंभीर प्रकार आहे. मागे देखील काही दिवसांपूर्वी काही लोकांनी वारीवर मटणाचे तुकडे टाकण्याचा काम केलं. तसंच इकडे आपण पाहतो की बंड्या ताता कराडकर यांनी देखील या सगळ्या विषयावर खूप भाष्य केलेलं आहे आणि या सगळ्यापासून सरकारलाही त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देखील दिलेलं आहे. तर या अतिशय गंभीर बाब आहे आणि आता दोन दिवसातच आषाढी एकादशी पण येते, तर मला असं वाटतं त्वरित शासनाने याच्यावर गंभीर काहीतरी ॲक्शन घ्यावी. हे सगळे प्रकार रोखले गेले पाहिजे, कारण लोकांचा बुद्धिभेद करणं, त्यांना देवापासून दूर नेणं किंवा हिंदू धर्मावरच आक्रमण करण्याचे हे प्रकार सुरू आहेत, तर शासनाने याच्यावर गंभीर दखल घ्यावी.
सभापती महोदया, सन्मान्य सदस्य मनीषाताई कायंदे यांनी वारीच्या संदर्भात आणि नक्षलवाद्यांच्या संबंधित गंभीर बाब या ठिकाणी उपस्थित केली आहे. शासनाने याची गंभीर दखल घेतली आहे आणि संबंधित विभाग, गृह विभागाला याच्या योग्य त्या सूचना देता येत दिल्या जातील आणि असे लोक जे आहेत समाजाला घातक, त्यांची चौकशी करून कारवाई करण्यात येईल.